रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यातील गडबवाडी ग्रामस्थ बॉक्साईड उत्खनन प्रश्नावर चांगलेच आक्रमक झाले बॉक्साईड उत्खनन तात्काळ बंद करा आमचे गाव वाचवा अशी जोरदार मागणी इथल्या संतप्त ग्रामस्थांनी केली आहे त्यामुळे रायगडमध्ये बॉक्साईड उत्खनन प्रश्न चांगलाच पेटणार असल्याचं चित्र स्पष्ट झालं संतप्त ग्रामस्थांनी बॉक्साईड उत्खनन बेकायदेशीर असल्याचं सांगत रुद्र अवतार दाखवला त्यामुळे आंदोलक व पोलीस यांच्या संघर्ष झाल्याने या ठिकाणी काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं प्रशासन ग्रामस्थांच्या या मागणीवर पुढे काय कार्यवाही करणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागून राहिलं आम्ही हो ला? सगळे या ठिकाणी आलो आहोत कारण आमची मायनिंग ही पूर्णपणे बंद झाली पाहिजे त्याच्यासाठी एकत्र आलो आहोत आम्ही आमच्या मुलाबाळांना तिथे मुंबईमध्ये सोडून इथे आले आहोत कशासाठी तर हे पूर्ण जे चालू आहे अनलिगली ते पूर्णपणे बंद झालं पाहिजे आणि हे पर्यावरण खूप चांगलं होतं इथले ह्या लोकांनी अनलिगली पूर्णपणे चालू केलं आहे त्याच्यामुळे सगळं बिघडून चाललंय उद्या जर तिथे आता बघायला गेलात ना पाठी जाऊन बघा तुम्ही गावाच्या जवळ येऊन मायनिंग थांबलेली आहे आणि ती मायनिंग जर उद्या बंद झाली नाही तर ते पूर्ण खोदकाम आहे ना खालपर्यंत गावापर्यंत येऊन ते पूर्ण वाहून जाणार आहे आणि ते पूर्णपणे बंद व्हावं ह्यासाठी आम्ही पूर्ण तरुण पुढे सुद्धा उपस्थित राहिलेले आहे आणि खूप झट्ट आहेत प्रशासनापर्यंत पोहोचले पण ती दखल घेत नाही त्याची दखल त्याने घ्यावी नाहीतर उद्या काय त्याचा परिणाम होईल त्याचा प्रशासन जबाबदार राहील हीच माझी विनंती आहे प्रश्न आहे साहेब प्रश्न असा आहे आमचा या ठिकाणी आमचे आता ही पोर आहेत आम्ही नाही धावत आमचं वय थोडं झालं आम्ही थोडं कमी धावतो मुलं आहेत त्यांनी सगळ्या बाजूने सगळे एटर बसवले मात्र पोलीस दखल घेत नाही सरकार दखल घेत नाही कोणी उलटे आम्हाला फोन दमक्याच्यात की तुम्ही तिथे गेलात तर आमची जागा आहे आम्ही जाणार येतली आमचा हक्क आहे तो आम्ही जाणार येतली कारण आमचा पाणी गेलेला आहे रस्ता खराब आलेला आहे त्यामुळे आमच्याकडे जाणारच कोणत्याही परिस्थितीत ती आमची हक्काची जागा आहे ती यांची काही कोणी बापरी जागा नाही त्यांना कोणा दिलेली जागा की तुम्ही येऊन खोदा म्हणून ते होऊन या ठिकाणी खोदतायत आणि आमची पुढे गेला पोलिस आम्हाला फोन आहात की तुमची आहे हे कुठले न्याय अरे न्याय करा काय तरी ना आम्ही गरीब आहोत त्याचा अर्थ असा नाही आमच्या नोकऱ्या आहेत आमची सगळी मंडळी नोकरी सोडून आल्या आहेत प्रत्येक दिवसाचे त्यांचा रोज गेलेला आहे पण पोलीस पण दखल घेत नाही आम्ही गेल्यावर आमच्या कारवाई करतात म्हणजे आम्ही आमच्या जागेत पण जायचं नाही का मग एक काम करा ना गावात संपवून का आम्ही संपतो विशेष संपेल न्याय तुम्ही जमीन बोलतो हो सध्या मी कसं आम्ही आमच्या गावामध्ये गडबडी गावामध्ये मा मायनिंग चालू आहे पण मायनिंग त्यांनी असं चालू केलंय की आम्ही अग्रीमेंट न करता ते लोक खोदकाम करत आहेत ते खोदकाम का करतात त्यांना सपोर्ट कोण करत हा पहिला मुद्दा आला आणि त्या मायनिंगमुळे होणारे दुष्परिणाम म्हणजे आमच्या गावाचं पाणी गेलंय आणि ते जे म्हणजे मायनिंग खोदण्यासाठी जे सुरुंग लावतात स्फोट करतात त्याच्यामुळे जो होणारा आवाज तो ता ता तो दर, आ, तर येतोच आणि त्या स्फोटामुळे गावाला असा धक्का बसतो की त्यामुळे घरांना तडे जाण्याची भीती आहे आणि उद्या स्फोटामुळे जर स्फोट झाला किंवा उद्या हानी झाली तर आम्हाला हो ते गाव आहे म्हणजे जशी महाडमध्ये गावाची अवस्था झाली तशी याच्या पुढे होऊ शकतं आणि जे ट्रान्सपोर्ट आहे उद्या ते ट्रान्सपोर्ट त्याच्यामुळे आम्हाला रस्ते खराब झालेत आमच्या गावचे पूर्ण पाणी गेलंय ते हे सर्व ह्याच्यामुळे आम्हाला पूर्ण मायनिंग बंद करायची करा आहे आणि आम्ही जे प्रशासनाला त्याची पोलीस आम्ही समजा ग्रामपंचायत स्टेशन तहसीलदार ते दिल्ली मुख्यमंत्री खनिज म्हणजे महसूल मंत्री आहे त्यांच्यापर्यंत आम्ही लेटर दिले त्यांना त्यांच्याकडून आम्हाला कोणता रिस्पॉन्स मिळाला नाही आजपर्यंत त्याच्यामुळे आम्ही काय केलं की आता आमची स्थानिक जी शिंदे शिंदे आहेत शिवसेना त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचलो ते आमच्या मदतीला मदतीला आज आमच्याकडे ते उभे राहिलेत आणि ते आम आम्हाला याच्या पुढेही मायनिंग बंद करण्यासाठी मदत करतील अशी आम्ही ग्रामस्थांकडून त्यांच्याकडे अपेक्षा कर अपेक्षा ठेवतो आणि त्यांनी आम्हाला सपोर्ट करावे ही त्यांना विनंती करतो एवढीच मागणी आहे की आमच्या गावामध्ये जी मायनिंग चालू आहे ती पूर्णपणे बंद झाली पाहिजे कारण लहानपणापासून आम्ही जे आम गाव बघितलं आहे पूर्ण निसर्गरम्य ते तशी जी हिरवाळी आहे ती गावामध्ये राहिली नाहीये गाव ओळखायला येत नाहीये ती जी आम्हाला जो फेस करावा लागते ते सर्व प्रॉब्लेम बंद झाले पाहिजे म्हणून आम्हाला मायनिंग बंद करायची आहे आणि त्यासाठी शिवसेना प्रमुख यांनी आम्हाला प्रोत्साहन द्यावं की ही मायनी पूर्णपणे बंद झाली पाहिजे हीच माझी विनंती आहे

खटीज कर्मच्या अधिकाऱ्यांनी जी परमिशन दिली आहे ती रद्द करायची आपण कोर्टातच स्टे आण पहिली गोष्ट दुसरी गोष्ट आपण वाद करू असतो तर पोलीस आपल्याला उगत आपल्याला कारण नसताना उगत वाद गोवत होईल आणि आपल्याला नको ते केसेस होतील आपल्याला केस न करताना शांत वाघवण्याच्या मुंबईवरून सगळे आलेले आहेत रद्द करण्यात आपल्याला मायनिंग बंद होणं महत्त्वाचं आहे ना

व्हिडिओ रिपोर्टर धमशील सावंत केटीव्ही न्यूज रायगड आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या केटीव्ही न्यूजच्या ईमेल आय डीवर देखील संपर्क करता येईल